मी खूप स्पर्धांमध्ये लहानपणीपासून भाग घ्यायचो.
हं.
माझ्या नाट्यप्रवेशाची हकीकतही विलक्षण आहे.
हं.
चौथीत असतानाच तो पहिल्यांदा मी नाटकात काम केलं होतं.
हां.
आप्पासाहेब जिंदाबाद अशा नावाचं नाटक होतं.
आप्पासाहेब जिंदाबाद.
हां, त्यात माझी भूमिका होती खराडी कारकुनाची. तर एक वेळापुरे नावाचे आमचे सर होते.
<laughs>
तर वेळापुरे सर म्हणजे साधारण अनिल कपूर सारखी केस असलेले असे ते सर होते. मग त्यांना ते, आणि ते दिसाय बिसायला हँडसम होते, त्याच्यामुळेच त्यांना ते दिलं असेल असं मला अजूनही वाटतं.
हां. हां. हां, हां.
त्यांनी ते नाटक बसवलेलं आणि सिद्धेश्वर शाळेत होतो मी माजलगावच्या. आणि झालं असं की त्याच्या रंगीत तालमीच्या दिवशी ती फक्त ओळखीची मंडळी आणि 0 नंबरचा शो, उद्या प्रयोग आहे वगैरे म्हणून आले ते.
हं. हं, हं.
तर मी एकाच ठिकाणी उभं राहिलो आणि माझं वाक्य आलं की मी खाली मान घालून, नाटकभर मी खाली मान घालूनच होतो.
हां, का घाबरत होतास?
हो, मी भयंकर घाबरलो होतो आणि कोणाकडे बघायची हिंमत नव्हती.
हं.
आणि आपलं वाक्य आलं की मी हललो नाही, काही नाही, काही नाही. रंगीत तालीम संपली, मी कपडे बदलायला आत, तर आमचे एक कुलकर्णी नावाचे मास्तर होते गणिताचे.
हं.
साधारण गणिताचे मास्तर असतात तसे, जाड भिंगाचा चष्मा बिस्मा, आणि त्या काळात छडी असायची ना.
हं.
तर ते आत आले आणि ते भयंकर संतापले होते माझ्यावर. ते म्हणले, काय खाली काय खिळे मारले होते का पायाला तुझ्या, आणि खाली काय बघत होतास, तिथे काय झालं होतं, असं म्हणून त्यांनी एक ठपकन मला मारली.
हं. हं. हं, हं. हां.
त्यांनी मारायला आणि वडिलांनी आत यायला एकच गाठ पडली.
अरे बापरे! हं.
तर मला ते भयंकर इन्सल्टिंग वाटलं. मी म्हणलं, जायला ह्याला काय अर्थ आहे, वडिलांसमोरचा अपमान. बरं, वडिलांनाही काही बोलता येईना ना.
मास्तर.
मास्तरांनी, आता मास्तरांनी मारणं हे स्वाभाविक, म्हणजे हां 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 मास्तरांना परमिशन असायच्यात ना त्या.
त्यावेळेला. हं.
मग मला घरी नेताना आपलं त्यांनी उसाचा रस बीस पाजला आणि म्हणले चांगलं होतं तुझं काम. आता मला कळत होतं हे गंडवतायत आपल्याला.
हं.
दुसऱ्या दिवशी प्रयोग आणि तो ग्राउंडवर स्टेज बीज लावले आणि त्या प्रयोगात असं झालं, माझं वाक्य आलं की मी माईक जवळ जायचो, माईक खाली घ्यायचो, हाईटला ऍडजस्ट करायचो, जोरात वाक्य.
हं. <laughs> हां, हां.
तर तो एक विनोद झाला लोकांना. मी वाक्य आता ह्याचं आलं की लाफ्टर यायला लागलं. म्हणजे मी बोललो काय हे गौण होतं, पण माझी ती अदाकारीच आवडली.
हं. ती ॲक्शन, हा मुलगा येतोय आणि
वाक्य हा येऊन डायरेक्ट, आणि लोकांना वाटलं ह्याला ही एक शिकवलेली शैली असं बोलायचं हे, आणि ती फार वर्कआउट झाली.
हां. हं.
मला अभिनयाचं पहिलं बक्षीस, एक शिस पेन्सिल मागे खोडरबर असलेली.
क्या बात है! हां. म्हणजे मुळात नाटकाची सुरुवातच जी झाली, मार खाल्ल्यानंतर तो जो आकृतीबंध होता, तो आकृतीबंध मोडून त्यातून विनोद निर्माण केला आणि तिथून सुरुवात झाली.
त्यानंतर मी बीडला विनोद सांगा स्पर्धेत भाग घेतला होता एकदा.
विनोद सांगा स्पर्धा.
हा, आणि 1 रुपया प्रवेश फी आणि खुला गट.
हं.
आणि मी आपला 1 रुपया भरून त्या सार्वजनिक वाचनालयात गेलो. माझ्या विनोदाची वेळ आली.
हं.
तर पुन्हा माझ्या आधीचा खुला गट असल्यामुळे माईक वर होता ना, आधीचा थोडा हायटेड माणूस सांगून गेला.
हं.
मग मी पुन्हा तो माईक धरला आणि आता ते वर होताना काय झालं की माझी चड्डी थोडी घसरली. मी एका हाताने चड्डी बिड्डी धरून, आणि त्या काळात कसं असायचं रे की बटणं तुटली, काजं तुटली तरी तशीच ॲडजस्ट करूनच वापरायची पद्धत असायची.
<laughs> हं. ए. बरोबर, बरोबर.
ते आता झालं अलीकडे असं असतं ना, शी माझं हे हे जरा खराब झाले वगैरे. तेव्हा काही नव्हतं ते, तेव्हा तीच ॲडजस्ट करा ना. म्हणून आपलं मी तसा, आणि मी एक विनोद सांगितला आणि त्याला कमालीचा रिस्पॉन्स मिळाला. म्हणजे पहिलं लाफ्टर तर त्यालाच आलं त्या पुन्हा.
हां, हां.
आणि मग हळूहळू काय झालं की मग बालनाट्यांमध्ये मी काम करायला लागलो. आणि 10वीपर्यंत मी खूप वक्तृत्व स्पर्धा, वादविवाद स्पर्धा. मला अजून आठवतं, आमचे एक मुकुंद कुलकर्णी सर नावाचे हेडमास्तर आहेत, चंपावती शाळेला होते ते आमच्या काळात, बीडची शाळा चंपावती.
चंपावती शाळा.
तर 10वी झाल्यानंतर माझी, तेव्हा मला त्यांनी स्वतःच्या खर्चाने एक सर्टिफिकेट दिलं होतं की वक्तृत्व आणि नाट्य यात सातत्याने यशस्वी.